गणपती बाप्पासाठी आपण उकडीचे मोदक, तळणीचे मोदक असे अनेक प्रकारचे मोदक बनवतो. तर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी शाही मोदक बनवणार आहोत. केशर काजू मोदक. रेसिपी एकदम सोपी आहे आणि अचूक प्रमाणात सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. केशर काजू मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 250 ग्राम काजू आणि ह्या वाटीने मोजून हे काजू 2 वाट्या इतके भरलेले आहेत. आणि हे मी अख्खे काजू घेतलेले आहेत. तुम्ही इथे तुकडा काजू पण घेऊ शकता, नाहीतर काजूच्या पाकळ्या मिळतात त्या पण घेऊ शकता, पण चांगल्या क्वालिटीचे काजू घ्यायचे. आणि या वाटीनेच मोजून इथे 1/4 कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा कमी गोड लागत असेल तर तुम्ही इथे साखर अर्धा कप पण घेऊ शकता. केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा साजूक तूप लागणार आहे आपल्याला. काजूची आपल्याला आता पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये काजूची पावडर करताना आपल्याला हे पल्स मोडवर मिक्स म्हणजेच मिक्सर बंद चालू करून ह्याची पावडर करायची आहे. नाहीतर जास्त आपण कंटिन्यू मिक्सर चालू ठेवला तर त्याचं तेल रिलीज होऊन त्या काजूचा असा गोळा होऊ शकतो. म्हणून आपण हे पल्स मोडवर बारीक करून घेणार आहोत. काजूची पावडर मी इथे करून घेतलेली आहे. एकदम अशी बारीक आणि एकदम बारीक रवा असतो तसं टेक्स्चर आहे. तुम्हाला जर मोदकांचं टेक्स्चर एकदम स्मूथ हवा असेल तर तुम्ही थोडीशी जाड होलवाली गाळणी असते ना त्याने गाळून घेऊ शकता ही पावडर. पण मला असं रवाळ टेक्स्चर हवं आहे म्हणून मी गाळून घेत नाहीये. मोदक बनवण्यासाठी आधी आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस चालू केलेला नाहीये. त्यात ही आपण घेतलेली 1/4 कप साखर घालायची आणि त्याच वाटीने मोजून 1/4 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया. फास्ट गॅसवर आपल्याला आता ही साखर विरघळवून घ्यायची आहे. यात आत्ताच आपण ह्या केशराच्या काड्या घालणार आहोत, त्यामुळे पाणी शिजताना चांगलं कलर येईल पाकाला. फास्ट गॅसवर आपण ही साखर विरघळवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता 1 मिनिट भरातच चांगली पाण्याला उकळी आलेली आहे आणि केशराचा रंग पण छान असा उतरलेला आहे. साखर विरघळली. आता आपण गॅस कमी करून पाक तयार करायचा आहे. मी तुम्हाला 2 ते 3 मिनिटांनी दाखवेनच आपला पाक कसा तयार झालेला आहे ते. पाक तयार करताना एकदम व्यवस्थित लक्ष देऊन करावा लागतो, नाहीतर तो पुढे जाण्याची शक्यता असते. मंद गॅसवर आपण आता 2 ते 3 मिनिटं पाक तयार करून घेऊयात आणि मग चेक करूया.
4 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. अशा प्रकारे पाक असा घ्यायचा आणि असा खाली सोडायचा. हे ड्रॉप्स पटापट पडतायत म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाहीये. अजून थोडा वेळ आपण पाक बनवून घेऊयात. अजून 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. इथे तुम्ही बघू शकता शेवटचा ड्रॉप पडताना असं थोडीशी तार पकडते. आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. अजून एका दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला पाक चेक करायचं दाखवते. इथे प्लेटमध्ये थोडासा एक ड्रॉप घेऊया आणि थंड करून घेऊया. तोपर्यंत मी कढईतला पाक पुढे जाईल म्हणून गॅस बंद केलेला आहे. जे तुम्ही बघू शकता तार येते म्हणून. आता पुन्हा मी गॅस सुरू केलेला आहे आणि यात आपल्याला आता घालायचे काजू पावडर. काजू पावडर चांगले मिक्स करून घेऊयात. काजू पावडर पाकामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहे. यात आपण आता घालूया अर्धा चमचा साजूक तूप. साजूक तूप घातल्यामुळे मोदकांना छान अशी चकाकी येईल. आता आपण ह्याचा चांगला घट्टसर गोळा होईपर्यंत मंद गॅसवर सतत परतत राहायचं आहे. मिश्रण हे सतत परतत राहायचं आहे, कुठेच सोडून जायचं नाही, नाहीतर ते कढईच्या तळाला लागू शकतं. 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे सतत मी मिश्रण परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं असं दाटसर असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अजून हा गोळा एकसारखा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण कढईपासून वेगळं होईपर्यंत परतायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटंच आपल्याला लागतील. अजून 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण एकदम असं घट्टसर झालेलं आहे आणि एकसारखा असा गोळा होतोय आणि मिश्रण ओळखू शकतो की मिश्रण कसं तयार झालंय. आपल्याला मिश्रण एकदम हाताला जड लागायला लागतं. आणि इथे बघू शकता असं कढईपासून पूर्ण वेगळं झालेलं आहे. आता आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे आणि हे आपण मिश्रण दुसऱ्या ताटात काढून थंड करून घेऊयात. तुम्हाला जर वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही आता गॅस बंद केल्यावर टाकू शकता. मला आता इथे काजू केशरचा फ्लेवर हवा आहे म्हणून यात मी कोणताही दुसरा फ्लेवर घालत नाहीये. मिश्रण हे मी ताटात काढून घेतलं होतं, ते थंड झालेलं आहे. आता आपण याचे मोदक करून घेऊयात. इथे मी हा मोदकचा मोल्ड घेतलेला आहे. पहिला मोदक करताना इथे आपण जरासं तूप लावून घेऊयात.
इथे एका साईडला केशर लावूयात. केशर काजू मोदक आहेत म्हणून इथे मी केशर लावलेलं आहे. आणि मिश्रण आपल्याला मोल्डमध्ये भरायचं आहे दोन्ही बाजूंनी. आणि मोल्ड चांगला असा एकदम व्यवस्थित असा बंद करायचा आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे. मोदक बनवते म्हणून माझ्या सारण तोंडात येते. एक्स्ट्राचं बाजूचे हे काढून घेऊयात. अशाच प्रकारे आता आपण सर्व मोदक करून घेऊयात. एकदा तूप लावल्यावर परत तूप लावायची गरज नाहीये. अशा प्रकारे आपले सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. ह्या ganesh chaturthi ला तुम्हीही बाहेरून विकत मोदक आणण्यापेक्षा अशा प्रकारे तुमच्या हाताने घरीच बाप्पासाठी केशर काजू मोदक बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसे झाले ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल.